नमस्कार शेतकरी मित्रांनो, P Government Tech या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. फक्त आता याच शेतकऱ्यांना सर्व योजनांचा लाभ मिळणार आहे. नवीन GR आलेला आहे आणि हा GR 11 April 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या GRमध्ये काय माहिती आहे, नेमका GR काय आहे, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघूयात. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळख क्रमांक फार्मर ID हा आता अनिवार्य करण्यात आलेला आहे. 11 एप्रिल 2025 पासून हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण बघूयात. शासन निर्णय पॉईंट क्रमांक 1, कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र क्रमांक 15/4/2025 पासून अनिवार्य करण्यात येत आहे. पॉईंट क्रमांक 2, कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या सर्व योजनांसाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर ID अनिवार्य करण्यात आल्याने त्याबाबत सर्व संबंधित पोर्टल, संकेतस्थळे, ऑनलाईन प्रणाली इत्यादीमध्ये सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय साधून आवश्यक त्या तांत्रिक सुधारणा करण्याची कार्यवाही कृषी आयुक्त यांनी करावी. पॉईंट क्रमांक 3, शेतकरी ओळख क्रमांक आणि त्याच्याशी संलग्नित डेटा म्हणजे जमीन आणि त्यावर घेतलेली पिके DCS ह्या कृषी विभागामार्फत वापरत असलेल्या विविध ऑनलाईन प्रणालीशी ॲप्लिकेशन प्रोग्रॅमिंग इंटरफेस ॲपद्वारे ॲग्रीस्टॅक ह्या प्रणालीशी जोडण्यासाठी आवश्यक कार्यवाही आयुक्त जमाबंदी तथा संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त कृषी यांनी समन्वयाने करावी. पॉईंट क्रमांक 4, ज्या शेतकऱ्यांची अद्याप शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर ID साठी नोंदणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांनी तातडीने सदर पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी प्रवृत्त करावे. ह्यासाठी ग्राम कृषी विकास समिती CSC आणि क्षेत्रीय यंत्रणेची मदत घ्यावी. पॉईंट क्रमांक 5, शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक आवश्यक असल्याबाबत आयुक्त कृषी यांच्याद्वारे प्रचार, प्रसिद्धी व जनजागृती करण्यात यावी. म्हणजेच सर्व योजनांसाठी आता शेतकरी ओळखपत्र हे अत्यंत गरजेचं करण्यात आलेलं आहे आणि हा GR त्या संदर्भात काढण्यात आलेला आहे. जर तुम्हीसुद्धा आतापर्यंत फार्मर ID शेतकरी ओळखपत्र साठी नोंदणी केलेली नसेल तर लवकरात लवकर नोंदणी करून घ्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.